नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आजीनाथ मारुती जाधव, राहणार सावखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी या ठिकाणी भारती 45 हे वाहन लावलेलं आहे. या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी या कणसामध्ये जवळपास 18 वळी आहे, 18-19 वळी आहे. दाण्याची संख्या बी चांगली आहे आणि जवळपास प्लॉटला या ठिकाणी 20-25 दिवस झाले पाणी नाही आहे. पाणी नसताना सुद्धा तुम्ही बघू शकता या ठिकाणी वाहनाची क्वालिटी, सर्व दांडे या ठिकाणी पूर्णपणे हिरवे, चारा कणस पूर्णपणे वाळलेले. आणि पाण्याची अशी या ठिकाणी या वाहनाला असं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी पाणीसुद्धा कमी लागतं. दाणा बी तुम्ही या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे भरलेला आहे. माझा मोबाईल नंबर 8999131212.
बरं, आणि दुसरं सांगायचं झालं तर बुडापासून टोकापर्यंत दाणे भरलेले आहे.
हो.
त्यानंतर कलरला पिवळा नारंगी कलर आहे.
हो.
त्यामुळे बाजारभावही चांगला भेटतो.
हो.
याची हाईटच्याबद्दल सांगा ना थोडं.
हाईट या ठिकाणी वाऱ्याचं या ठिकाणी हाईटला काहीच भेव नाही. हाईट म्हणजे थोडक्यात आता दुसरं या ठिकाणी वाहन लावलं तर कमीत कमी कणसं ह्या हाईटच्या लागतात अशी मोडाला हाईटला. याचं मोडणीसाठी बी सोपं आहे, हाईट बी कमी आहे, वाऱ्याचं त्याचं पडाचं काही भेव नाही.
बरं. आणि उगवण क्षमता कसं काय होती?
उगवण शक्ती बी या ठिकाणी चांगली झालेली आहे.
चांगलं, म्हणजे कसं किती टक्के उगवलं असेल तुमची मक्का?
माझी मक्का या ठिकाणी 100% पूर्ण उगली. बियाणामध्ये काहीच अडचण नाही.
बरं, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल?
तुम्ही येणाऱ्या समजा येणाऱ्या हंगामासाठी तुम्ही भारती 45च हे वाहन लावा अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद भाऊ.